नमस्ते लाडक्या बहिणीनो, अखेर आनंदाची बातमी आज आली आहे, कारण एकतीस डिसेंबरपर्यंत के वाय सी करण्याची मुदत शासनाने वाढवलेली आहे आणि यामध्येच ते विधवा किंवा घटस्फोटित महिला किंवा अविवाहित बहिणी माझ्या, त्यांच्यासाठी ऑप्शन येणार आहे के वाय सीमध्ये. तर काळजी करू नका, योग्य ती कागदपत्रे द्यावी लागतील त्यांना आणि या के वाय सीचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आता डिप्रेशनमध्ये राहू नका, लाईनमध्ये उभा राहू नका, तर व्यवस्थित सुखरूपरित्या आपली के वाय सी करून घ्या. आणि आता अदिती तटकरे मॅडमनी सांगितलं आहे, फक्त त्यांना डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत. आता जे विधवा महिला आहेत त्यांना मृत्यू दाखला पतीचा जोडावा लागणार आहे किंवा घटस्फोटित महिला आहेत त्यांना घटस्फोटित त्यांचे डॉक्युमेंट जोडावे लागणार आहेत. तर महिलांना काळजी करू नका, यावरही शासन तोडगा काढणार आणि पुढे मुदत वाढत राहणार आहे. तर तुम्ही प्रत्येकाला हा लाभ मिळत राहणार आहे, तर तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण शासन प्रत्येकाचा विचार करत आहे. आणि ज्या बहिणींचं के वाय सी होत नव्हती, यादीत नाही असं म्हणत होतं, त्यांची के वाय सी बऱ्यापैकी होत आहे आता, कारण की एक दोन टक्के पकडलं तर महिला राहिल्या आहेत तशा के वाय सीमध्ये, पण बऱ्याचशा महिलांची के वाय सी होत आहे असं दिसून येत आहे. तर महिलांनो काळजी करू नका आणि अदिती तटकरे मॅडमचं आम्ही खरंच स्वागत करतो की तुम्ही आम्हाला ही मुदत दिली बहिणींच्यासाठी, कारण की के वाय सी करण्याचे खूप प्रॉब्लेम वाढत चालले होते, सर्व्हर डाऊन होता, कोणाला ओ टी पी येत नव्हता आणि मॅडमनी ह्या अठरा तारीख लास्ट दिली होती, तरी पण आम्हाला मुदत वाढ दिली आहे आणि ही बहिणींना खूप मोठी त्यांनी मदत केली आहे आम्हाला संधी देऊन, तर आम्ही नक्कीच या संधीत सोनं करणार आहोत. तर लाडक्या बहिणीनो, हा जी आर जो शा शासनाने काढला आहे, तर या वेळेत एकतीस डिसेंबर अखेर खरं आपली के वाय सी करून घ्यायची गरज आहे. त्यापुढे तुम्ही करायचं थांबला तर ते धरलं जाणार नाही व्हॅलिड, कारण त्यांनी लास्ट डेट दिली आहे एकतीस डिसेंबर आणि आचारसंहिता सुरू असल्यामुळे ही मुदतवाढ करण्यात आली आहे. तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका आणि जी काही पूर्तता असेल ती करून घ्या. आधारला मोबाईल लिंक नसेल तर तो करून घ्या आणि म्हणजे तुमची के वाय सी सुखरूप केली जाईल आणि त्यासाठी तुम्हाला मग सक्सेसचा के वाय सीचा मेसेज येईल. पण महत्त्वाचं काही त्रुटी असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि काही अडचणी असतील तरीही सांगा, पण तुमची के वाय सी करण्याचं थांबवू नका. एकतीस डिसेंबर अखेर तुम्ही के वाय सी करा आणि त्याच्यानंतर पडताळणी करूनच तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. काही बहिणींची भीती आहे, आमच्याकडे फोर व्हीलर आहे आणि आम्ही टॅक्स रिटर्न भरतो, तर आम्हाला के वाय सी करणं गरजेचं आहे का? तर प्रत्येकाने के वाय सी करणं गरजेचं आहे. तुम्ही के वाय सी केली तर तुमचे पैसे चालू राहतील बहिणींनो, अन्यथा तुम्हाला त्या सिस्टीममधून, त्या लाडकी बहीण योजनेच्या यादीतून काढण्यात येईल. तर असं काही करू नका.